मुलींनी साकारला दिवाळीचा ऐतिहासिक किल्ला, सर्जनशीलतेला दिला नवा आयाम. समृद्धी सागर पाटील. कोल्हापूर फुलेवाडी. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि सर्जनशीलतेचा उत्सव. या सणाला अधिक अर्थपूर्ण बनवत गणेश पार्क, बोंद्रेनगर, फुलेवाडी, कोल्हापूर येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी समृद्धी सागर पाटील हिने आपल्या मैत्रिणींना सोबत घेऊन एक अद्वितीय, पर्यावरणपूरक आणि ऐतिहासिक किल्ला साकारला आहे. मुलींनी एकत्र येऊन बांधलेला हा किल्ला केवळ त्यांच्या कलात्मकतेचा नमुना नसून समाजाला स्त्री सक्षम आहे आणि सर्जनशीलतेत कोणाच्याही पुढे नाही हा प्रभावी संदेश देणारा ठरला आहे. पर्यावरणपूरक कल्पकता, स्वराज्याचा आत्मा. हा किल्ला संपूर्णपणे पर्यावरणपूरक साहित्य वापरून उभारण्यात आला आहे. माती, वाळू, कागद, गवत, कापूस, रंगीत माती आणि जुन्या वस्तूंचा पुनर्वापर करून मुलींनी अत्यंत सुंदर रचना उभारली आहे. फक्त 4 दिवसांच्या अथक परिश्रमानंतर साकार झालेला हा किल्ला पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने येत आहेत. समृद्धी हिने सांगितले, "दरवर्षी मुलं किल्ला बांधतात, पण यंदा आम्ही ठरवलं की मुलीही हे करू शकतो. मेहनत, एकता आणि सर्जनशीलता या तीन गोष्टींवर विश्वास ठेवून आम्ही हा प्रयत्न केला. एकत्रित प्रयत्नातून निर्माण झालं सौंदर्य." या उपक्रमामध्ये समृद्धी सागर पाटील सोबत आराध्या सागर पाटील, वीरा राहुल महाडिक, नंदिनी राहुल महाडिक, आराध्या महेश कापसे, अनन्या महेश कापसे आणि इतर लहान मुलींचा उत्स्फूर्त सहभाग होता. मुलींनी केवळ किल्ला बांधला नाही, तर शिवकालीन वास्तुकला, स्वराज्याची संकल्पना आणि स्त्री शक्तीचा गौरव यांचा सुंदर संगम साकारला. स्वराज्याची ज्योत, नावातच प्रेरणा. किल्ल्याचं नावच या मुलींच्या विचारसरणीचं प्रतीक ठरलं आहे. स्वराज्याची ज्योत या नावातून त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्य, संस्कृती आणि जिजाऊ मातांच्या प्रेरणेचा उज्ज्वल संदेश दिला आहे. किल्ल्याची वैशिष्ट्ये: पूर्णपणे पर्यावरणपूरक साहित्याचा वापर, शिवकालीन वास्तुकलेचा अभ्यास करून केलेली रचना, प्रकाश योजना आणि पाणी प्रपातासह आकर्षक सजावट, ऐतिहासिक घटना व स्वराज्य दृश्यांचे लघुनाट्य, सामाजिक संदेशाद्वारे जागरूकतेचा प्रयत्न. निसर्ग तुमचा मित्र आहे, त्याचा आदर करा. जास्त मोबाईल, कमी संवाद. सशक्त महिला, सशक्त समाज. प्रदूषण कमी करा, पृथ्वीला वाचवा. स्वच्छ हवा, निरोगी जीवन.
गणेश पार्क परिसरातील नागरिक, सामाजिक संस्था तसेच शाळेचे मुख्याध्यापक यांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मुलींच्या या प्रयत्नातून समाजात सकारात्मक विचार रुजतो, स्वावलंबन आणि सर्जनशीलतेला चालना मिळते. हा उपक्रम केवळ एक सणाचा उपक्रम नाही, तर समाजातील प्रत्येक मुलीला प्रेरणा देणारा एक छोटासा पण प्रभावी संदेश आहे. जर ठरवलं तर मुलीही पर्वत हलवू शकतात. स्वराज्याची ज्योत हा किल्ला म्हणजे फक्त दिवाळीची शोभा नव्हे, तर मुलींच्या आत्मविश्वास, नेतृत्वगुण आणि कलात्मकतेचा दीपस्तंभ आहे. फुलेवाडीतील या चिमुकल्यांनी दाखवून दिलंय की सर्जनशीलतेला लिंगभेद नसतो, ती फक्त इच्छाशक्तीने तेजोमय होते. हा किल्ला फक्त आणि फक्त शाळेत शिकणाऱ्या लहान मुलींनी बनवला असल्यामुळे भागातील सर्वांचे कौतुक होत आहे. हा किल्ला तयार करत असताना समृद्धी सागर पाटील हिच्यासोबत आराध्या सागर पाटील, वीरा राहुल महाडिक, नंदिनी राहुल महाडिक, आराध्या महेश कापसे, अनन्या महेश कापसे आणि इतर लहान मुलींचा उत्स्फूर्त सहभाग होता.